जयशंकर मित्रांनो, मी मोर्या सुतार, गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती बैलगाडा शर्यत क्षेत्रातलं आजपर्यंत कोणी लव्ह सॉन्ग काढलं नव्हतं मित्रांनो, पण मी काढले. आणि त्या सॉन्गमध्ये माझं स्वप्न आहे की त्या सॉन्गचं ज्यावेळेस शूट करणार आहे त्यावेळेस त्या सॉन्गमध्ये बकासूरला घ्यायचंय, मोहिल शेठ धुमाळ यांना घ्यायचंय आणि एखादी चांगली रील स्टार घ्यायची मित्रांनो. आणि सॉन्ग पण खरंच खूप छान आहे मित्रांनो, तू गेलीस बी नाही वळलो. म्हणजे नक्की काय अर्थ आहे माहिती आहे का मित्रांनो याचा, की एक मुलगा आणि मुलगी रिलेशनशिप मध्ये असतात आणि त्या दोघं एकमेकांसोबत लग्न करणार असतात. परंतु भानगड अशी होती की ती मुलगी त्या मुलाला म्हणते की तुला जर माझ्यासोबत लग्न करायचं तर तुला बैलगाडा शर्यतीचा नाद सोडावा लागेल. मग त्यावेळेस तो मुलगा म्हणतो की हे शर्यतीचं वेड मला लहानपणापासून लागलंय आणि ह्या नादामुळे मला संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो, मग तुझ्यासाठी हा नाद मी कसं सोडू सांग म्हणतो. तो म्हणतो मी तुझ्यासोबत नाही लग्न करू शकत, आपलं हे रिलेशन इथं स्टॉप करू. नंतर न ती भावांना मुलगी रडत जाते निघून आणि मुलगा लाईफ मध्ये खूप सक्सेस होतो बैलगाडा शर्यतीमध्ये आणि परत कुठेतरी त्याच्याकडे पैसा येतो, मान सन्मान प्रतिष्ठा सगळं भेटतं. परंतु त्याला पण कुठेतरी जाणीव होती की आयुष्यात आपल्याकडे सगळं आहे, पण आपलं खरं प्रेमच आपल्यापाशी आहे. असं हे सॉन्ग आहे मित्रांनो. आणि मला माहिती आहे की माझ्या गावाकडचं आयुष्य या युट्यूब चॅनलला भरपूर बकासूर प्रेम आहेत मित्रांनो. आणि खरंच माझं स्वप्न आहे की माझं जे लव्ह सॉन्ग आहे त्या लव्ह सॉन्ग मध्ये मोहिल शेठ धुमाळ यांना मला हिरोचा रोल द्यायचा आहे, बकासूरला पण घ्यायचं आहे मित्रांनो. पण परिस्थिती अशी होती की मी तुम्हाला म्हणजे रिअल परिस्थिती सांगतो, खोटं काय बोलत नाही की मित्रांनो मी सर्वसामान्य कुटुंबातील मुलगा आहे. म्हणजे माझी परिस्थिती अशी की हे सॉन्ग शूट करायचं म्हटलं तरी मित्रांनो बजेट प्रॉब्लेम आहे. तर मला वैयक्तिक असं वाटतं की माझ्या चॅनलवरती जे बकासूर प्रेम आहेत, ज्यांना वाटत असेल मनापासून की मोर्या सुतारचं हे गाणं खूप छान आहे आणि मोर्या सुतारला सपोर्ट केला पाहिजे, तर त्या भावांनी मला नक्की सपोर्ट करा. कारण मला असं वाटतंय की तुम्ही सपोर्ट केला पाहिजे, कारण की मोहिल शेठ धुमाळ म्हणजे हा सेलिब्रिटी मित्रांनो, बकासूर पण सेलिब्रिटी, पण यांना अजूनपर्यंत कोणी कोणत्या प्रोजेक्ट मध्ये घेतलं नाही मित्रांनो. ते माझं नियोजन चाललेलं आहे आणि लवकरच बकासूर बैलाला घेऊन मी एक लव्ह सॉन्ग बनवतोय. आणि गेल्या वर्षी मी व्हिडिओ टाकला होता, परंतु ते सॉन्ग आम्ही ग्रुपमध्ये बनवलं होतं. ग्रुपमध्ये वादविवाद झाल्यामुळं माझ्या ग्रुप मेंबर्सने मला ते सॉन्ग दिलं नाही मित्रांनो. मग मी स्वतःचे एक सॉन्ग रायटिंग केलंय मित्रांनो, ते सॉन्ग रेकॉर्डिंग पण केलंय. आणि मग आता एवढं सगळं झालंय, फक्त आता शूटिंगचीच प्रोसेस राहिली मित्रांनो. तर एक मोर्या सुतार झिरो तर ह्या झिरोला तुम्ही नक्कीच सपोर्ट करा मित्रांनो. एक ना एक दिवस हा झिरो 100% हिरो होणार मित्रांनो. आणि मला खात्री आहे की तुम्ही सर्वजण 100% मला मदत करचाल मित्रांनो म्हणून. आणि जयशंकर, असंच लक्ष राहू द्या एका गरीब युट्यूबरकडे.